नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजची भरती म्हणजे धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई अंतर्गत विविध पदांकरता पदभरती निघालेली. व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. त्या अगोदर तर तुम्ही अजूनपर्यंत राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत विविध पदांकरता पदभरती निघालेली आहे, ती जर व्हिडिओ नसेल बघितली तर त्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची सुद्धा लिंक देणार आहे, तुम्ही ती व्हिडिओ पण नक्कीच बघा. तर चला आजच्या भरतीकडे वळूयात. तर सर्वप्रथम संवर्ग काय असणार तर बघा, यामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी चे पद असणार आहेत. एकूण पदसंख्या असणार आहे एकशे एकोणऐंशी. त्यानंतर तुमच्या नोकरीचं ठिकाण हे महाराष्ट्र मुंबई असणार आहे. अर्ज करण्यासाठी स्टार्टिंग डेट काय असणार बघा, अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. बघूयात की आता कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा आहे, तुम्हाला सॅलरी किती भेटणार, संवर्ग कोणता असणार आहे. विधी सहाय्यक ग्रुप ग्रुप बीचं पद असणार आहे, तीन जागा रिक्त आहे. प्रति महिना एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे पर्यंत पेमेंट भेटणार आहे. लघु लेखक उच्च श्रेणी ग्रुप बीचं पद असणारे दोन जागा रिक्त आहेत. चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे पर्यंत प्रति महिना भेटू शकतो. लघु लेखक कनिष्ठ श्रेणी ग्रुप सीचं पद असणार आहे, बावीस जागा रिक्त आहेत. एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे पर्यंत प्रति महिना भेटणार आहे तुम्हाला. त्यानंतर निरीक्षक हे ग्रुप सीचं पद असणार आहे, एकशे एकवीस जागा रिक्त आहेत. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बत्तीस हजार चारशे पर्यंत पेमेंट भेटणार आहे. वरिष्ठ लिपिक याकरता तुम्हाला एकतीस जागा रिक्त आहेत, ग्रुप सीचं हे पद असणार आहे. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत प्रति महिना भेटणार आहे. तर बघूयात की आता तुमची वय मर्यादा काय असणार आहे. सर्वप्रथम तुमची वय मर्यादा ही अठरा ते त्रेचाळीस वर्ष असणार आहे. यामध्ये माजी सैनिक, दिव्यांग यांच्यासाठी पाच ते सात वर्षाचं कन्सेशन त्यांना भेटणार आहे. तर बघा की तुमची निवड प्रक्रिया काय असणार आहे. पहिल्यांदा तुमची लेखी परीक्षा होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला शंभर गुणां शंभर गुण असणार आहेत. कौशल्य चाचणी होणार आहे, ज्यामध्ये जे लघुलेखक आहेत आणि जे लिपिक आहेत व वरिष्ठ लिपिक म्हणतो ज्यांना, त्यांची टायपिंगची इथे चाचणी होणार आहे. त्यानंतर तुमची कागदाची पडताळणी होणार आहे आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता बघूया की तुम्हाला अर्ज करण्यासाठी शुल्क घ्याय किती द्यायचं आहे. तर बघा, खुल्या पर प्रवर्गासाठी तुम्हाला इथे हजार रुपये फी द्यायची आहे. मागासवर्गीयांसाठी शंभर रुपये असणार आहे. माजी सैनिक आणि दिव्यांगासाठी येथे मोफत असणार आहे. पेमेंटची पद्धती पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. जर तुम्हाला फॉर्म भरताना काही तांत्रिक समस्या आल्या असेल तर येथे नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवरती फोन करू शकतात फोन करू शकतात. तर मी महत्त्वाचे इथे मी डॉक्युमेंट सांगते. तर बघा, महत्त्वाच्या डॉक्युमेंट्समध्ये तुमचं दहावीचं सर्टिफिकेट, बारावीचं सर्टिफिकेट, ज्यांनी कोणी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं त्यांचं ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट आणि टायपिंगचं सर्टिफिकेट नक्कीच लागणार आहे. ते कोणी पण वरिष्ठ लिपिक या पदाकरता फॉर्म भरणार त्यांच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुमचा फोटो, सिग्नेचर, तर तुम्ही कास्टमध्ये असाल तर caste certificate, non criminal, Aadhaar card, PAN card हे महत्त्वाचे तुमचे डॉक्युमेंट्स असणार आहे, तुमच्याकडे आवश्यक असणार आहे. मित्रांनो, जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.